पायाला प्लास्टर होतं, सहा महिने माझा पाय अधू झाला आहे, त्याच्यामुळे मला अजिबात चालता येत नाही. मी स्टिक घेऊन आले होते, रिक्षा आत येत नाही, मला खूप टेन्शन आलं होतं. पण या मुलांनी, मला नाव माहीत नाही सगळ्यांचं, पण मला इतकी मदत केली, इतकी मदत केली.
व्हीलचेअरवर मला थेट पोचतं केलं रूमपर्यंत. बरं वाटलं. खूप छान त्यांनी मला पोच पोचवलं आणि मी या ठिकाणी आलेली आहे.
हाताला धरून नेली, तिथं नेली, तिथं मला आतमध्ये टाक घालवलं आणि हे दिलं ना, आले मी खाली, तो मला घेऊन आला खाली. असं केलं त्याने बाळाने माझे.
तर माझं नाव आहे. मला चांगली ट्रीटमेंट दिली इथे. मतदानाला आलो, फार आनंद झाला मला. तुमची व्यवस्था पण खूप छान आहे.
भारत माझ्यात आहे, मी ताकद आहे, ताकद माझ्यात आहे. मतदान मतदान करण्या जाऊ चला.
मला दिली एकदम बेस्ट सर्व्हिस.
आमच्या सिनियर सिटीजन लोकांचे फार हा.
सिनियर सिटीजनचं तुम्ही चांगली सोय केलेली आहे, त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद.
सत्यम
धन्यवाद, धन्यवाद.
शिवम भारत.
माझे नाव सुनील ज्ञानोबा वांजळे. मी वोटिंगला आले असताना मला चालता येत नसताना ह्या मुलांनी फार मदत केली. व्हीलचेअरवरती मला घेऊन गेले आणि खूप सपोर्ट केला.
હું ભારત છું, ભારત છે મુજમાં, હું તાકત છું, તાકત છે મુજમાં.